हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की मीठ आणि हळद हे संपूर्ण घरातील निगेटिव्हिटी घालवण्याचं काम करतात. येणाऱ्यांचे जाणाऱ्यांचे पाय कसे असतील, येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर कशी असेल, हे जे आपल्या मनामध्ये प्रश्न असतात, तर ही सगळी नकारात्मकता मिठाच्या या लहान लहान उपायांनी काढायचा आहे. तर तो कसा? मीठ हे नेहमी काचेच्याच बरणीत ठेवावं, कारण तुम्ही जर स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर मीठ ठेवलात तर चंद्र आणि शनीचं मिलन होते आणि त्यामुळे घरामध्ये अतोनात दुःख येतात. त्यामुळे काचेचीच किंवा चिनी मातीची बरणी मिठाला वापरायची. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण मसाल्यांचा डबा वापरतो, ज्यामध्ये आपण सगळे मसाले ठेवतो, त्यामध्ये सुद्धा चुकून मीठ ठेवायचं नाही. घरामध्ये मीठ सांडू देऊ नका. चुकून जर सांडलंच तर झाडूने न झाडता कपड्याने पुसून ते पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. ताटामध्ये कधी चुकून मीठ राहिलं तर मिठावर पाणी सोडून मग ते ताट धुवायला घ्यायचं आहे. मीठ तसंच ठेवून डायरेक्ट ताट धुवायला घेऊ नये. कधीही कोणाच्याही हातामध्ये मीठ देऊ नका आणि मीठ हे कोणाला देऊही नये आणि आपण उसने घेऊही नये. ही गोष्ट नेहमी सगळ्यांनी लक्षात ठेवा. तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर थोडं काळं मीठ बाउलमध्ये घ्या आणि ते त्या व्यक्तीच्या साईडला ठेवून द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त घरात निगेटिव्हिटी येते ती म्हणजे बाथरूम आणि टॉयलेट. दोन्हीमध्ये काचेच्या बाहुलमध्ये खडे मीठ ठेवायचं आहे आणि ते मीठ महिन्यातून बदलत चला. यामुळे सुद्धा टॉयलेट आणि बाथरूममधील निगेटिव्हिटी नाहीशी होते. जर तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल, धनाच्या बाबतीत काही अडचणी असतील तर तुमच्या घरामधील नैऋत्य कोन शोधायचा आहे. तर त्या कोपऱ्यात एक ग्लास पाणी, त्यात खडे मीठ टाकून थोड्या अंतरावर त्यावर लाल रंगाचा बल्ब ठेवून द्यायचा आहे. यामुळे धनप्राप्तीचे योग जुळून येतात. जर संकटमुक्तीसाठी किंवा निगेटिव्ह विचार येत असतील किंवा वाईट विचार येत असतील तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या आणि त्या पाण्याने रोज अंघोळ करत चला. अतिप्रमाणात जर घरामध्ये वाद होत असतील तर त्यावेळी हॉलमध्ये मीठ काचेच्या बाउलमध्ये ठेवायचं आहे. अजून एक म्हणजे पती पत्नीमध्ये जर सतत वाद होत असतील तर तेव्हासुद्धा तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ थोडे ठेवायचं आहे आणि हे खडे मीठ तुम्ही महिन्यातून एकदा बदलू शकता. मुख्य दरवाजावर कोणतीही निगेटिव्हिटी येऊ नये म्हणून घराच्या मेन दरवाजाच्या आतल्या बाजूने खडे मीठ बांधून ठेवायचं आहे. तसेच व्यापार असेल किंवा तुमचं कोणतं दुकान असेल तेव्हासुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने खडे मीठ बांधून ठेवायचं आहे. म्हणजेच खडे मिठाची पोटली तयार करायची आहे, मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने बांधायचे आहे.
दर महिन्याने ते तुम्हाला पुन्हा चेंज करायचं आहे. फरशी पुसताना सुद्धा त्या पाण्यामध्ये खडेमीठ टाकून फरशी पुसायची आहे. याने देखील बरीचशी घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. लहान मुलांवरून सुद्धा जर मुलं ऐकत नसतील, रडत असतील, सतत आजारी असतील तर 7 वेळा मीठ ओवाळून टाकायचं आहे. कोणतीही बाधा असेल तर 3 वेळा मीठ उतरवून टाकायचं आहे. पण हे तुम्हाला सतत 3 दिवस करायचं आहे. असे हे अगदी छोटेसे मिठाचे उपाय घरी करून बघा. तुमच्या जवळच्या माणसांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला जाता जाता लाईक जरूर करा. धन्यवाद.